नमस्कार. आपल्या विद्यार्थ्यांच्या शालेय अभ्यासक्रमांमध्ये काही बाबतीत आता मनुस्मृतीचा आधार घेण्यात येणार असल्याचं वृत्त आपल्यापैकी अनेकांनी वर्तमानपत्रांमध्ये वाचलं असेल, टीव्हीवरती ऐकलं देखील असेल. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जे जे काही आधुनिक विज्ञानाच्या आधारे आजच्या शिक्षणक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलं, आधुनिक संशोधनाच्या बाबतीतल्या ज्या ज्या गोष्टी समाविष्ट करण्यात आल्या ते ते सगळं काढून टाकून त्या जागी वेदपुराणातील दाखले भरण्याचं काम सध्या जोमानं सुरू आहे. आता त्यात मनुस्मृतीची अधिकची भर. कुणाला आणि का हे मनुस्मृतीचे डोहाळे आजही अधूनमधून लागत राहतात? प्रख्यात आणि सर्वमान्य विचारवंत नरहर कुरुंदकर यांनी असं म्हणून ठेवलेलं आहे एक ठिकाणी की आजही मनुला आदर्श आणि पूज्य मानणारी मनं अस्तित्वात आहेत, ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. जर आधुनिक काळामध्ये आणि आधुनिक विद्येमध्ये पारंगत असलेले लोक नवनव्या पद्धतीने आजही मनुलाच पूज्य ठरवत असतील तर मग त्या जुनाट मनोवृत्तीचा निषेध म्हणून आजही manusmriti दहन करणं भाग आहे. आपण मनुस्मृतीवरती पुढे आज बोलूच. मी यापूर्वीसुद्धा मनुस्मृतीवरती एक एपिसोड बनवलेला आहे, त्यात मी थोडक्यात बोललो होतो. आज जरा सविस्तर बोलू. का जाळली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी manusmriti? हिंदूंचे अनेक वेगवेगळे धार्मिक ग्रंथ आहेत, त्यापैकी फक्त मनुस्मृतीचंच दहन करावं असं बाबासाहेबांना का वाटलं? खरं तर बाबासाहेब प्रचंड ग्रंथप्रेमी, जगातील सर्व सामाजिक, धार्मिक, ऐतिहासिक अशा प्रमुख ग्रंथांचे अभ्यासक, तरीसुद्धा त्यांना हाच एक ग्रंथ जाळावा असं का वाटलं? कुरुंदकर आणखीन एक ठिकाणी म्हणतात की विषम समाजरचना ही केवळ आपल्याच देशात अस्तित्वात होती अशातला भाग नाही, जगभरामध्ये ती अनेक ठिकाणी होती आणि काही देशांमध्ये तर तिला कायद्याने सुद्धा मान्यता होती. परंतु विषम समाज रचनेला धार्मिक मान्यता जगात कुठेही नव्हती, अपवाद फक्त आपल्या देशाचा. धर्माचा भाग म्हणून, धार्मिक बाब म्हणून पवित्र आणि पूज्य विषमता हे केवळ हिंदू धर्माचंच खास वैशिष्ट्य. मागची 2000 वर्ष अस्पृश्यता पाळली केवळ याचा राग हे बाबासाहेबांच्या manusmriti दहनाचं कारण नव्हतं. तुमच्या पूर्वजांनी आम्हाला गुलाम करून ठेवलं होतं हे सुद्धा कारण नव्हतं. राग आणि संतापाचं कारण होतं ते म्हणजे आजही ही गुलामगिरी संपवण्यास बहुतांश हिंदू समाजमन तयार नाही याचं. भेदाभेदांचा हा अन्याय समर्थनीय मानणारे असंख्य लोक आजही आहेत याचा राग बाबासाहेबांना होता. गुलामगिरी समर्थक अशा आजच्या काळातील मंडळींचा हा manusmriti दहन करून बाबासाहेबांनी केलेला निषेध आहे. ज्ञानमहर्षी डॉक्टर आह साळुंके सरांनी कुरुंदकरांच्या याच मताला समर्थन देताना पुढे एक ठिकाणी म्हटलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो निषेध प्रतिकात्मक होता. मनुस्मृतीची एक प्रत जाळल्याने काही सगळ्या manusmriti सगळीकडच्या नष्ट होणार नाहीत आणि ज्या काही तिच्या हजारो प्रती बाजारात किंवा लोकांच्या घरी उपलब्ध आहेत त्या सगळ्या आपण जाळून टाकू शकत नाही हे त्यांना अर्थातच माहिती होतं. आणि manusmriti राहावीच अस्तित्वात, जेणेकरून इथल्या समाजाची धर्माचा आधार घेऊन कशी विभागणी आणि छळवणूक सुरू होती हे पुढच्या पिढ्यांनाही समजायला हवं, हीच त्यांची देखील भावना होती. एक प्रत जाळून त्यांनी प्रतिकात्मक निषेध नोंदवलेला होता. का इतकी चीड आणि संताप मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आहे? लक्षात घ्या की मनुस्मृतीला आपल्या इथे अनन्यसाधारण महत्त्व होतं. थोडे थोडके नव्हे तर जवळपास 1600 ते 1800 वर्ष या सर्व काळामध्ये कमी अधिक प्रमाणात मनुस्मृतीच्या आधारे इथली समाजरचना चालवली गेली. ब्राह्मण श्रेष्ठ, क्षत्रियांनी त्यांचं रक्षण करायचं म्हणून काही प्रमाणामध्ये त्यांनाही मान्यता, परंतु वैश्य आणि शूद्र आणि स्त्रिया हे तिन्ही वर्ग पशुतुल्य किंवा त्याहीपेक्षा खालच्या दर्जाचे, हे मनुस्मृतीने घालून दिलेले दंडक आहेत. केवळ काही उदाहरणं वाचून दाखवू का तुम्हाला? आधीच्या भागामधलाच हा भाग इथे जोडतो आणि मग आपण पुढे बोलू. माझ्याकडे संस्कृतमधील मनुस्मृतीची प्रत आहे आणि त्यावरील वेदशास्त्रसंपन्न विष्णुशास्त्री बापट यांचा मराठी भाषामधील भाषांतराची प्रतही आहे. 350 पानांचं हे पुस्तक आहे आणि त्यामध्ये एकूण 2684 श्लोक आहेत. सगळ्यांमध्ये ब्राह्मण कसे आणि का श्रेष्ठ ठरतात त्याचं वर्णन आणि त्यांच्यापुढे बाकीच्या तीनही वर्णातील म्हणजे क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र लोक हे कसे काय कनिष्ठ आणि तुच्छ हेच दर्शवलेलं आहे. राज्यकारभार कसा करावा, सामाजिक स्वरूप कसं असावं, चातुर्वर्णीय व्यवस्था कशा प्रकारे तिची जपणूक केली जावी याचेच सगळे धडे आहेत. सगळं सांगणं तर कठीण आहे, पण काही उदाहरणं सांगतो. विशेषतः त्या भिडेंसारख्या मनुसमर्थकाच्या नादाला लागलेल्या किंवा भाजपच्या नादाला लागलेल्या सर्व बहुजनांनी आणि महिलांनीही कान देऊन ऐकण्यासारखं आहे हे सगळं. अध्याय दुसरा. 10 वर्षांचा ब्राह्मण आणि 100 वर्षांचा क्षत्रिय हे पितापुत्रासारखेच आहेत आणि त्यात ब्राह्मण म्हणजे 10 वर्षाचा ब्राह्मण हा 100 वर्षाच्या क्षत्रियाचा पिता मानावा. सहज शृंगार चेष्टेने पुरुषांना मोहित करणे हा स्त्रियांचा स्वभावच आहे, त्यामुळे ज्ञानी पुरुषांनी नेहमी स्त्रियांपासून सावध राहावं. माता, बहीण आणि कन्या यांच्यासोबतही कधीच पुरुषानं एकांतात बसू नये, कारण इंद्रिय कधीही धोका देऊ शकतात. काय म्हणायचं या विचारांना सांगा, विकृती नाही तर काय हे. पुढे पाहू. जिचा पिता कोण हे माहिती नाही अशा स्त्रीशी कधीही विवाह करू नये. शूद्र पुरुषाला फक्त शूद्र स्त्रीशीच विवाह करता येईल. वैश्य पुरुषाला वैश्य आणि शूद्र स्त्रीशी विवाह करता येईल. क्षत्रिय पुरुषाला वैश्य, शूद्र आणि क्षत्रिय महिलांशी विवाह करता येईल. आणि ब्राह्मणांना मात्र ब्राह्मण स्त्रीबरोबरच या वरच्या बाकीच्या तिन्ही स्त्रिया वर्णातील स्त्रियांशीही लग्न करता येईल. ब्राह्मणाच्या घरी येणारे वैश्य, शूद्र, क्षत्रिय हे कधीही मान्यवर अतिथी होऊ शकत नाहीत. अध्याय 5वा. देवाने स्वतः यज्ञाकरता पशु निर्मिलेले आहेत, त्यामुळे यज्ञातील हिंसा ही हिंसा नसून अहिंसाच मानण्यात यावी. नगरातील क्षुद्र व्यक्तीचे निधन झाल्यास त्याला एका ठराविक वाटेनेच अंत्यविधीसाठी न्यावे, ब्राह्मणांच्या वाटेनं त्याला नेण्यात येऊ नये. रजस्वला स्त्री ज्या घरामध्ये राहते ते घर नंतर शुद्ध करणं अतिशय गरजेचं आहे. आता आणखीन महत्त्वाचं ऐका पुढचं. बाल्यावस्थेतील मुलीने, तरुण स्त्रीने किंवा वृद्ध महिलेनेही एखादं लहानसं घरगुती कार्यही स्वतंत्रपणे करू नये.
बाल्यावस्थेत पित्याच्या अधीन होऊन राहावं, तरुणपणी पतीच्या आज्ञेत राहावं आणि पतीचं निधन झाल्यावरती पुत्राच्या आज्ञेत राहावं. स्त्रीने कधीही स्वतंत्र राहू नये. पिता, पती किंवा पुत्र यापासून स्वतंत्र राहण्याची इच्छा स्त्रीने कधीही मनाशी धरू नये. पती जरी विरुद्ध असला तरी स्त्रीने नेहमी प्रसन्न मुद्रेनेच राहावं. पिता किंवा पित्याच्या अनुमतीने चालणारा भ्राता तिला ज्याच्या स्वाधीन करेल तो जिवंत असेपर्यंत तिने त्याची निष्ठेने सेवा करावी. पती सदाचार शून्य असो किंवा दुसऱ्या स्त्रीवरती प्रेम करणारा असो किंवा विद्येच्या बाबतीत अगदी गुणशून्य असो, तो कसाही जरी असला तरी स्त्रीने त्याला देवाप्रमाणेच मानून नेहमी त्याची निष्ठेने सेवा करावी. अध्याय 8वा. शूद्र व्यक्ती ब्राह्मणास काही अपशब्द बोलला तर त्याची जीभ कापून टाकावी. ब्राह्मणास कोणी शूद्र जर धर्म सांगू लागेल तर त्याच्या मुखात आणि कानामध्ये तापलेलं तेल ओतावं. ब्राह्मणाला मारण्यासाठी कोणी हात अथवा काठी उचलली तर त्याचा हात कापून टाकावा. कितीही गंभीर गुन्हे ब्राह्मणाने केले तरी त्याला कधीही देहदंड देऊ नये, कारण ब्राह्मण वधापेक्षा अन्य कोणताही अधर्म या भूलोकी नाही. अध्याय 9वा. पुरुषांना पाहताच संभोगाविषयी अभिलाषा उत्पन्न होणे हा स्त्रियांचा स्वभावच आहे, कारण त्यांचं चित्त स्थिर नसतं, व्यभिचारासाठी ते आसुसलेले असतात. म्हणून पुरुषांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. ब्राह्मणांची सेवा हेच शूद्रांचं कर्तव्य आहे, त्यानेच त्यांना स्वर्गप्राप्ती होऊ शकते, अन्य कोणताही मार्ग नाही, वगैरे वगैरे वगैरे. एपिसोड फार मोठा होईल म्हणून, परंतु पाना पानावरती तुम्हाला मनुस्मृतीमध्ये हे सगळं असं वाचायला मिळेल. ऐकलत? एकूण 12 अध्यायांपैकी आणि 2684 श्लोकांपैकी हे केवळ 10-12 श्लोकांचा अर्थ तुम्हाला इथे सांगितला. विचार करा, हे manusmriti प्रकरण एकंदरच किती भयंकर आहे. तुम्हाला तिच्या पानापानावरती अशाच प्रकारची विषारी गरळ आढळून येईल. जे कोणी लोक आजही मनुस्मृतीमधील काही तथाकथित चांगली विधानं दाखवून वाद घालायला येतात, त्या तथाकथित चांगल्या विधानांची चिकित्सा करायला घेतली की ते मागे हटतात, कारण मनुस्मृतीमध्ये चांगलं आणि त्यातून आदर्श घ्यावा असं काहीही नाही, बिलकुल नाही. महात्मा ज्योतिबा फुले यांनी manusmriti वाचली होती आणि मग प्रचंड संतप्त होऊन त्यांनी मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आपलं मत त्यांच्या स्वभावाप्रमाणेच अतिशय जहालपणे व्यक्त केलं होतं. महात्मा फुले यांच्या समग्र वाङ्मयामध्ये तुम्ही त्यांचं ते मत मुळातून नक्की वाचा. महात्मा फुलेंनी 1870 ते 80च्या दरम्यामध्ये ही manusmriti जाळूनच टाकायला हवी असं म्हटलेलं होतं आणि त्यांना गुरुस्थानी मानणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच त्यानंतर साधारण 50 वर्षांनी महाडला मनुस्मृतीचं दहन केलं. हा योगायोगही अतिशय अद्भुतच म्हणायला हवा.
महत्त्वाची बाब आपण सगळ्यांनी ही लक्षात घ्यायला हवी की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारण्याची बाब किंवा राजर्षी शाहू महाराजांच्या बाबतीत घडलेलं वेदोक्त आणि पुराणोक्त प्रकरण, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मनुस्मृतीचाच आधार तत्कालीन ब्रह्मवृंदाने घेतलेला होता. पेशवाई तर अर्थातच पूर्णपणे मनुस्मृतीच्या आधाराने सुरू होती. अनेक उदाहरणं त्याबाबतची आहेत, इतिहासामध्ये नोंद आहेत, आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल. मी एक उदाहरण इथे फक्त सांगतो. 1803 1804च्या दरम्यान पुणे आणि परिसरामध्ये प्रचंड दुष्काळ होता. तेव्हा बाजीराव पेशव्याने फक्त ब्राह्मणांनाच मदत करण्याचं धोरण स्वीकारलं. बाकीच्या जातीच्या प्रजेची जबाबदारी पूर्णपणे धुडकावून लावली. दुष्काळात होरपळून निघणाऱ्या त्या ब्राह्मणेतर समाजाच्या मदतीसाठी मग मुंबईहून इंग्रज आणि पारशी लोक धावून आले. अध्ययन, धर्मशास्त्र, संस्कृती वगैरे शब्द वापरणारे पेशवे फक्त ब्राह्मणांच्याच हितरक्षणासाठी दक्ष राहिले. ब्राह्मणांनी ब्राह्मणांनाच मदत करावी असं manusmriti सांगते आणि पेशवे मनुस्मृतीचं ऐकणार नाही तर मग दुसऱ्या कोणत्या ग्रंथातलं ऐकणार? मग हा अन्यायग्रस्त समाज ती पेशवाई उलथवून टाकण्यासाठी ब्रिटिशांच्या बाजूने पुढे उभा राहिला आणि भीमा कोरेगावसारखी काही प्रकरणं घडली तर त्यामध्ये त्या लोकांचा दोष काय? असो, या सगळ्या जुन्या घटना आहेत असं कोणी म्हणू शकेल, तर त्यांच्यासाठी आता काही महत्त्वाचं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSSला manusmriti वंदनीय आहे. देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची नव्हे तर मनुस्मृतीची आवश्यकता आहे. मनुस्मृतीसारखा आपला प्राचीन धार्मिक कायदे ग्रंथ अस्तित्वात असताना नवीन संविधानाची देशाला गरजच काय, असा प्रश्न RSSने त्या काळामध्ये सातत्यानं उपस्थित केलेला होता. काँग्रेसच्या आपल्या पंडित नेहरूंसारख्या सुधारणावादी आणि व्यापक दृष्टीच्या नेत्यांनी संघाच्या त्या मागणीला पूर्णपणे धुडकावून देऊन बाबासाहेबांचं संविधान देशाला लागू केलं. याचा राग RSSच्या लोकांना आजही आहे आणि तोच त्यांच्या वक्तव्यांमधून आजही अधूनमधून दिसत राहतो. संघाचे द्वितीय सरसंघचालक गोळवळकर गुरुजी यांनी लिहून सांगून ठेवलेलं सगळं विचारधन हे संघाच्या प्रत्येक सदस्यासाठी अतिशय वंदनीय आणि प्रातस्मरणीय आहे. कृपया गांभीर्याने ऐका. हे गुरुजींना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला होता एकदा की चातुर्वर्ण्य ही रूढी आहे की परंपरा, त्यावर गुरुजींचं उत्तर होतं ती रूढी नसून तो धर्मच आहे. श्रुती स्मृती ईश्वर निर्मित आहेत आणि त्यात सांगितलेली चातुर्वर्ण्य व्यवस्था देखील ईश्वर निर्मितच आहे आणि ती ईश्वर निर्मित असल्यामुळेच तिची जरी काही तोडमोड सध्या झालेली असली तरी आम्ही काळजी करत नाही फारशी, कारण मानवाने त्यामध्ये आज तोडमोड केलेली असली तरी जी ईश्वर निर्मित योजना आहे ती पुन्हा पुन्हा प्रस्थापित होणारच. ऐकलं?
आणि ही अशीच चातुर्वर्ण व्यवस्थेचं समर्थन करणारी अनेक विधानं गोळवलकर गुरुजींच्या विचारधनामध्ये जागोजागी सापडतात. भारतात चातुर्वर्णीय व्यवस्था अबाधित ठेवणं हे गुरुजींचं स्वप्न होतं आणि संघाचं ते प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि ती आपल्या स्वप्नातील पूर्वीची वर्णव्यवस्था देशामध्ये पुन्हा आणण्यासाठीच धर्मभावनेच्या आधाराने जनाधार उभा करणं हा संघाचा एकमेव कार्यक्रम सुरू आहे. कधी बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानच जाळ किंवा कधी मग हे शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा आधार घेण्याचे उद्योग, हे सगळे संघाचेच प्रताप आहेत. त्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तुम्ही, आम्ही, आपण सगळ्यांनीच ते ताकदीने आणि वेळीच हाणून पाडायला हवेत. भारतीय संविधानाला तिलांजली देऊन मनुस्मृतीच्या अंमलबजावणीच्या दिशेने या लोकांचे जे हळूच एक एक पाऊल पडतंय ते आपण सगळ्यांनीच, तुम्ही, आम्ही, आपण सगळ्यांनी वेळीच रोखायला हवं. अन्यथा काय होईल ते सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. तुम्ही सगळेच तेवढे सुजाण आहात, कल्पना करू शकता काय होईल ते. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं अखेरचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.